हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खूप मनापासून अगदी मनापासून मी आभारी आहे. खूप भरभरून तुम्ही प्रेम दिलं आपल्या दोन्ही फॅमिलीला. हे दुपारचं टायमिंग होतं, जेवण वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही वजन चेक करत आहोत. माझी प्रगती बघायची होती आणि सोबत आईची पण प्रगती बघायची होती. वजन जे आहे ते जसं मी परवा पण म्हणलेलं फक्त अर्धा किलो कमी झालेलं आहे आणि आता ना पाऊण किलो माझं वजन कमी दाखवत आहे. माहीत नाही कशामुळे दाखवत आहे, पण अर्धा किलोच आहे. थोडंफार आम्ही खाऊन पिऊन आणि इथं काट्यावरती उभारलेलो, मग खाल्ल्या पिल्यानंतर एक अर्धा किलोचा किंवा फरक दाखवतो. आईचं वाढलेलं आहे वजन.
मस्त मम्मी, तू तर काय नुसती प्रगतीच करत चालली.
त्र्याहत्तर पास केले, त्र्याहत्तर पास केले. काय करायचं बा आता याला?
हा, कालपर्यंत एकाहत्तर होतं, नंतर बहात्तर.
अगं कमी झालं होतं.
दिवस वाढते तशी एक एक किलोने वाढतात.
आम्ही दोघी सेम सेम, काय आम्हाला फरक पडत नाही.
तू थोडी कमी कमी ग. ए बासष्ट आहे. काय रोज करतोय पन्नास वेळा, दिवसातून पन्नास वेळा करतोय.
होय, ये की ये की ये.
आज एकोणपन्नासची आहे.
आ
वजन करायचं काम चाललंय. खेच खेच.
बासष्ट
माझं बघ, माझं आता आलो ना, माझं ब्याऐंशी नसणार बघ.
बासष्ट पस्तीस
ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
आता संध्याकाळपर्यंत परत गायब होऊन झाले.
तरी तू तुझ्या हिशोबानं वजन आता तुझ्या हाईटनुसार किती पाहिजे तुला?
तो लवकर
एक्क्याऐंशी.
म्हणजे अजून एक किलो वाढलेच म्हणायचं तुझं.
उलट माझं एटी फोर होतं, आता कमी कमी करत परत इथपर्यंत आलं.
हा,
आता आता जेवले म्हणजे जिमवरून आलो ना.
तू असं किती दिवस मेंटेन राहतील मुलं होईपर्यंत, नातवंड होईपर्यंत?
नाही, म्हातार होईपर्यंत.
बाई
तर त्याचं ते बॉडी चेकअप झालं ना रे, तर त्याच्यामध्ये त्याला किती काय पाहिजे, किती एक्क्याऐंशी किलो ना.
हा.
एक्क्याऐंशी.
ए बघ बाबू, इकडे बघ.
अय्यो
ए
नाही.
गुणाची पोरगी माझी.
Sweet sweet.
अगं मोबाईल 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 पाहिजे पाहिजे.
आत्या आत्या
इथे काय करते आत्या? काय म्हणते आत्या? काय म्हणते? बाश ऐकणार नाही, ऐकणारच नाही.
बस
गोड गोड आवडतं काय?
इथे इथे पोरी इथे इथे चल दादाकडे जाऊ, दादाकडे जाऊ.
दादाला
दादा
आला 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 दादा आला.
ए राणी, ए पोरी, अगं ए पोरी, इथे बघ माझ्याकडे ये तू.
अच्छा अरे
अगं तू नको ग, बाबाला जेवू दे.
हे छोटूसं गोड बाळ जे दिसत आहे ना, हे शेजाऱ्यांचं आहे. आईचे शेजारी बघायला गेलं तर खूप छान आहेत. आता मी जेव्हापासून येते तेव्हापासून बघत आहे, खूप छान आहेत. मला काल कमेंट आले की जतच्या आईकडे पण नक्की जा. तर हो, उन्हाळ्यामध्ये मी जाणारच आहे. जसं आता मुलांचे एक्झाम आहेत, सुट्टी पडली की एक दोन चार दिवसासाठी का होईना जतला जाणार आहोत.
ये अगं सांडग्याचं नाही सोना, यांचं काय आहे ती सासूबाईला विचार कशाचे बनवले?
नाही नाही ते वेगळं मसाला आहे.
बाजरीचं ना हो?
मठ, मूग, बाजरी,
हा
एवढं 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 टेस्ट कर.
म्हणजे सगळं असं कडधान्य.
हा हावरी,
हे भाजून खायचे असतात.
हा
लसूण, कोथिंबीर,
त्याचं काय
लय भारी लागतं.
लसूण कोथिंबीर.
वाटप करायचं मिरच्या.
तिखट असेल ग, सगळं मिक्स आहे कडधान्य त्यात.
चटणी तोंडात घातल्यावर होतंय.
हा हा.
मस्त आहे.
संध्याकाळी आपण दोन्ही पाहतो.
आता तिकडं नाशिक साईडला जरा काय म्हणतात, बिवडे म्हणतात, काय म्हणतात हो?
काय
दिवाळे दिवाळे.
हा, एवढं एवढं खायचं का संध्याकाळचं?
ते आहे ना दादा, कधीतरी असं तोंडी लावाय चांगलं आहे.
अगं याची चटणी बनवतात,
भाजून भाजून.
होय, तू तुम्ही आणले
भाजायचं, तेल टाकायचं.
हम्म.
काय? कुठल्या कुठल्या रेसिपी असतात तुमच्याकडं?
भाजून ते असं जरा मग चांगलं असं कुरकुर छान लागतं ग.
तुला पाहिजे?
कसं काय पण तिखट आहे.
ते संध्याकाळी मी दोन तीन दिवड्याचे त्याला मग वाटलं.
हा, तुला दाखवते, खाऊन बघ.
हा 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 शेवटला चव चांगली लागते,
सोना, चवीला चांगले पण.
हम्म.
सुरुवातीला असं तिखट लागतं एकदम.
तिखट तिखट पिठाळ लागत असं पिठावानी
तिखट लागतं पण चव छान आहे.
हा हा पिठावाने.
आता हे भाजले ना लय भारी लागतं.
भाजलं ना मग लई चवीचं लागत.
कशा काय काय घातले?
आपण
मटकी मटकी.
मटकी.
उसळ करतोय मूग, हिरवे मूग, ते मूग घ्यायचे, मठ घ्यायचे, बाजरी घ्यायची, हवरी घ्यायची,
हा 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 हा. हावरी म्हणजे?
हावरी सफेद तीळ.
सफेद तीळ.
बर.
तिला समजेल असं बोला.
आता मला नाही माहिती बाई एवढं.
हा बर.
सफेद तीळ म्हणा की.
हा हा
सफेद तीळ, को कोथिंबीर, लसणाची पात, एवढा पाचोळा आचोळा घ्यायचा, मिरच्या एवढ्या, हे भाजून घ्यायचा ख कडधान्य
हा. अरे बापरे, लय जुळाजुळ आहे. हा हा
सगळं कडधान्य, बाजरी.
दळून आणायचं जाळ आणि मग ती कोथिंबीरचा ना हवरीचं हे मिरच्या संध्याकाळी पीठ मळून ठेवायचं या जाळ एवढं.
हा हा
सकाळच्या बारी उठून निश्चित कोथिंबीर मळायची त्याच्यात आणि मग ते तळा तळाला उंडा घ्यायचा ना असा असा करायचा, थापायचा,
हा
कापायचं आणि सुकायला घालायचं
हा
खडक्यावर टाकायचा.
उन्हात.
हा हा तळलेलं नाही ना ते?
नाही नाही नाही, कडक उन्हात सुकवलेले.
नाही नाही नाही, सगळं नाही.
अच्छा अच्छा अच्छा, उन्हात. मग हे काय काय कधी खायचं, म्हणजे जेवणाबरोबर का चटणी बनवून?
नाही नाही, जेवणाबरोबर कधी पण भाजून खायचं.
जेवणाबरोबर आपण आता आपल्याला तोंडी लावायला काय कांदा मिरची घेतो ना लोणच्यासारखं, तर मग ते नाही खाता एक आहे.
हा हा, लोणच्यासारखं आपलं. हा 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 तेच मग मी सुरुवातीला ते बिस्किट समजलेली.
छान लागतं तिखट तिखट ना.
नाही नाही
बर चल, जायचंय ना.
हो, चहा प्यायला बोलवलंय.
ते
हिच्या चांगल्या जिवलग शेजार.
शेजारी शेजारी म्हणजे सगळे चांगलेच आमचे, सगळेच बोलवते नाही का?
हा, तर त्यांच्याकडे हो चहा प्यायला बोलवले.
तू आली की सगळे बोलवते ना तुला चहा प्यायला.
हो जाऊया आता. गेल्या वेळेला गेलतो की, पण जास्त शेअर नाही केलं.
चला आता चहा शेअर नाही केलं. हा हा, थोडं त्यांचं काही काम आहे मग चालू आहे ना.
त्यांच्या खिडकीतनं फक्त बाहेरचा व्ह्यू घेतलाय. हा चालू होते. हे घर स्वामींचे आहे, कृपा सिंधू. आई का गेले ग हे का
अगं आपल्याला कशाचं वजन करायचं असतं ना, मी ना आपलं गहू वगैरे कधी दळणाचं वजन करते इथं मी.
देवा. हा हा हा.
कधी आपण इथल्या इथं
ए आई, ते बघ खराब झाले, काढून फेक.
काढायचं काढायला बोलले ना काढायचं आजच काढायला लावते.
दादा ते पहिला काढा पटकन, चढावरती
हो.
लाल बाग.
इथून ग. रिअल मुंबई
झाला काय हातपाय आकडो का.
व्ह्यू किती भारी आहे ते, है ना.
आवई
आपल्याला ते मोठ्या.
आवई याच्यासारखं अगं करायला लागलं अगं हे.
आता चार आठ दिवस नाही ना मम्मी, प्रेम करून घे
हो, आता मी उद्या जायचे हो, नाटक चाललंय. गप बस बस बस. अगं बस. लाड बघा आता, हे लहान आहे का? काय करायचं तिला?
रे देवा.
मम्मा नको ना जाऊ.
ए बाई, ए ए, ही माई बहीण कशाला आली इथं?
का नको जाऊ पण कारण सांग, कारण सांग.
जेवण तुझी आजी आहेत ना तुला?
हा, लाळं बनवायला सांगतो थांब.
हं? हो.
ए, तुलाच मम्मी पाहिजे, मला नको का का?
हं.
हा,
माझ्या पोरी लोक काय ग?
लाळं बनवायला सांगतो थांब.
काय बनवायचं?
हम्म एवढं पप्पा आहे, आजी आहे.
याच
कोरियन लँग्वेज.
होतायला.
अरे काय दादा, हे सगळं जे आहे ना हे आपल्याला गणितवाणी वाटतंय बघा.
आकडे फक्त.
आता एक्झाम आहे ना,
हम्म.
हीच एक्झाम द्यायला लागली
हम्म. हे बुक्स आहेत.
हे असं. अरे देवा, हा
तीन तीन चार चार हजाराची पुस्तक आहे. मग
हे हे काय म्हणतंय ग?
लिहिलंय ते कन्व्हर्सेशन.
काढले का त्याच्यातून?
पण तुला पहिल्यांदा गेल्या गेल्या कसं झालं ते मॅनेज?
नव्हतं कळत काय.
उगाच ऐकायचं आपलं. हे तू गेल्यावर ए फॉर ऍपल सारखं शिकलं असेल हे सगळं.
हे इकडूनच शिकलेले मी वाचायला वगैरे.
बाबा बाबा,
इकडे तीन वर्ष अभ्यास करीत होती.
खतरनाक आहे. हा
इकडेच अभ्यास करायची.
बघा ना तिथे. शुभ सकाळ. आज आम्ही जाणार आहोत, पण हो यशची जे काय म्हणतात ना अचिव्हमेंट ते आपण बघूया. हा प्रोफेशनल परफेक्ट ट्रेनर झालेला आहे. किती क्लायंटला आता अटेंड करतो तू?
आता सोळा.
सोळा. तर नक्कीच सांगेन ज्यांना कुणाला जिम संदर्भात काहीही असू दे, मग खाणं पिणं व्यायाम बॉडी बनवणं वगैरे, तर आपल्या यशला जरूर फोन करा. यश, तुझा number
Eight three two nine
eight three two nine double four seven zero two nine.
double four seven zero two nine.
यशला कॉल करा ज्यांना ज्यांना जिमला हे करायचं आहे, कारण का तर सांगा ताई मला काय एवढं माहीत नाही, पण हे जे कार्ड आहे हे यशला मिळालेलं आहे.
हे सगळे माझे जे मेडिकल कंडिशन असतात ना, लाईक आता लेडीजना P C O D, thyroid वगैरे असतं ते, तर त्या सगळ्या क्लायंट माझ्याकडे असतात.
हां हां हां
डायबिटीजचे असतात, शुगरचे असतात, परत ते हार्ट अटॅकचे वगैरे पेशंट असतात ना, ते सगळे त्यांना मीच हँडल करू शकतो फक्त.
हां
म्हणजे या कार्डचे, हे माझं लायसन्स आहे ॲक्च्युली, म्हणजे एक लेवल की डॉक्टरच्या खालची लेवल आहे फक्त ही ही हे कोर्स केला मी तो बस.
लायसन लायसन हां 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 हो केल्या गेल्या वर्षी जात.
बाकी ते सगळे मेडिकल कंडिशनचे मी अटेंड करू शकतो, लाईक लिगामेंट झालं, किडनी स्टोन वगैरे, म्हणजे त्याचे मी अटेंड करू शकतो.
हां
बाकी कोण अटेंड नाही करू शकत दुसरे असे क्लायंट.
अच्छा, मग त्या पेशंटला फक्त.
हां, ते पेशंट डायरेक्ट माझ्याकडेच येणार.
मग जिममध्ये त्यांना तुझ्या थ्रू काय काय मार्गदर्शन मिळणार?
माझ्या त्यांना सगळ्यांना डाएट भेटणार, त्यांना वर्कआउट प्लॅन भेटणार, परत त्यांना डेली शेड्यूल कसं काय असणार ते भेटणार, सगळं त्याच्यामध्ये असणार एकदम.
हां अच्छा, अरे वा. म्हणजे हा एक एक्स्ट्राचा कोर्स होता तो पूर्ण केला आणि तू पास पण झाला.
पास झालो त्यामध्ये.
हा, मला ज्या दिवशी कळलं, आईनं सांगितलं तिसरा नंबर ना, चौथा.
चौथा.
बघा आपलं यश किती हुशार आहे, गुणी आहे. अभ्यास तर केलेला दिसला नाही पण एवढं.
पण केला, पण केला केला
हा पहिल्यापासून आहे तुझी खासियत आहे ना, अभ्यास उगाच करत बसायचं नाही.
अभ्यास कधी ही हिच्यासारखं मी दाखवत नाही अभ्यास करतो की नाही.
मी न अभ्यास करताच मार्क पाडून आणतो चांगले.
हा, तर ना आपल्या यशकडे नक्की करा. तुझ्या जिमचा पत्ता सांगू शकतो का नाही सांगू शकत? तुझ्या जिमचा पत्ता काय सांग, जर कुठल्या आपल्या ताईंना जर यायचं झालं. आता तू जे प्रॉब्लेम सांगितले बऱ्याच जणींना असतात, पीसीओडी म्हण काय भरपूर सारे, तर पत्ता काय आहे जिमचा?
तर इथे लोअर परेलला आहे की एन एम जोशी मार्ग, इथे एन एम जोशी मार्ग.
हम्म एन एम हा
हां, जे लोअर परेल वगैरे साईडचे असेल त्यांना सगळ्यांना माहिती असेल.
माहित आहे. हा
तर इकडे लोढा म्हणून एक जागा आहे, लोढामध्ये आतमध्ये गेलं पेट्रोल पंपासून तर तिकडे बी बेस्ट म्हणून जिम आहे, तर तुम्ही तिकडे या आणि वाटलं मला टेक्स्ट करा तिकडे येऊन, आपण काय ते बोलू त्याच्यावर.
हम्म हम्म ओके ओके. आणि तुला भरभरून शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
हा, चला आता आम्ही पण निघतो एक तासाभरात.
मी पण निघतो आता, मी पण जिमलाच चाललो.
ओके बाय.
Bye bye.
दादा तुम्ही कधी येणार?
यस. आता मी माझी ताई आलेली आहे, आता तिला पहिलं गाडीत बसून देतो आज, त्याच्यानंतर मग मी तुला टॅक्स करतो, मी सांगतो मी कधी येणार ते.
हा हा हा. आपण निघत आहोत पुन्हा कोल्हापूरला.
हा हा, तुम्ही म्हणाल तेव्हा.
आता कोल्हापूरला कधी यायचं? तर आपल्या निमोनच्या आई संग थोडं बोलूया.
हा,
कधी यायचं? मे महिन्यात होत आहे ना तुमची सगळी कामं?
येऊ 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 मे महिन्यात येऊ. हा हो.
तर मे महिन्यात सगळी येणार आहेत, तेव्हा आपली निमोनची आई पण येणार आहे.
हं.
निमोनमध्ये पाण्याचं कसं आहे, वातावरण कसं आहे?
नाही नाही, पाण्याचं कठीणच आहे आम्हाला बा, दुष्काळ.
दुष्काळी भाग आहे? दुष्काळ. आता शेतात काय काय?
काहीच नाही.
आता सध्या तर नाहीये पावसामुळं.
नाही, काहीच नाही. हा, मग भरपूर राहतो, सोयाबीन राहते, गहू राहत्या, हरभरे राहत्या, कांदे वांगे राहत्या.
पावसाळ्यात मग काय काय? हं. हा. हम्म. तर
पण आपली करायची हिंमत नाही राहील ना कांदे वांगे, होईन तेवढंच करायचं.
हा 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 होईल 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 तेवढंच. तर असो, आता जाणार आहोत. आपली ही निमोनची आई राहणार आहे आई येईपर्यंत. आई आली की जाणार आहे का राहणार आहे?
हा, जा नाही जाणार आहे.
ओके. त्या गावी राहण्याचं कारण म्हणजे काय सांगते मी, की सगळं रिकामं सोडू शकत नाही.
हा, रिकामं सोडू शकत नाही. आपलं घर आहे, दार आहे, आपलं काय आहे का?
हा, आणि मुळात ना तुम्हाला लोकांना इकडे आवडत नाही ना, ते प्रॉब्लेम एकच आहे तो.
नाही नाही, मला आवडत आहे नाही.
इथं आपल्या गावाकडची माणसं न राहण्याचं कारण म्हणजे काय, मुंबईसारख्या सिटीत त्यांना आवडतच नाहीये. कारण मी बघते आजी आजोबा जरी आले तरी ना आठ दिवसात वैतागतात. तसंच आहे की ही का राहत नाही निमोनची आई, तर तिला ते मोकळं वातावरण बरं वाटतं.
नाही नाही, मोकळं आपल्याला जायचं कुठं, राहायचं कुठं?
हा
इडं आलं म्हणजे एकदा एक जागी का एक जागी आलं त्या दिवशी वर यायचं, गेलं त्या दिवशी खाली जायचं, बस.
हा एक हा, मग हे तुम्हाला आवडत नाही ना जीवन, त्यामुळं
नाही नाही,
कचरा ठेवला नाही कचरा.
आ
एक मिनिट, एक मिनिट.
तर आता जाताना फक्त आणि फक्त मी आणि आईच निघत आहोत. दीदीचं एक्झामची तयारी जी आहे ती सुरू आहे, यशचं जिमचं काम आणि सोबत दादाचं त्यांचं वर्कलोड फार आहे सध्या आता जवळजवळ मेच्या वीस तारखेपर्यंत, त्यामुळं मग आम्ही दोघीच निघत आहोत.
फक्त एवढं सोडायचं नाही आता, शेवटच्या क्षणाला एवढं सोडू नको.
हा, नाही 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 सोडायसाठी जोडलेलं नाहीये.
हा हा, म्हणजे मी मन मोकळ्यानं.
घरात जा.
चल बाबू, चल बाय कर सगळ्यांना.
बाय.
चला, काळजी घ्या व्यवस्थित.
हा, जा. घेईन घेईन.
चल काळजी घे व्यवस्थित.
चल आता. हो हो, आता कोल्हापूरला <laughs> काळजी घेते. चल.
मी उठून नीचे हलू गेली ना तरी वाटत.
कपडे वगैरे टाक, मशीनचे कपडे टाक. मशीन झाली. घे, जेवण बिवणं करून घे. छान बनवून ठेवलंय सगळं.
हा. काल मला माझ्या खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या की ताई जातो म्हणू नये, येतो म्हणावं. ते तोंडवळणी म्हणतात ना की ते तोंडामध्ये पटकन येऊन जातं.
फ्रीजमधला द्राक्षे, संत्री, कलिंगड सगळे आजीला काय खायचं खाऊ दे. सफरचंद वगैरे आहे, जे पाहिजे ते घ्या. अ काकी चला.
जेव्हाही कधी मी मुंबईला येते ना तेव्हा मला मीटअप ठेवल्यानंतर ज्या ज्या ताई भेटलेले होते त्यांची आठवण येते. त्या ताई जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सांगावं, कमेंट करावी जरूर. कारण कसं सांगते मी की काही गोष्टी अशा असतात ना की आपण कधीही विसरू शकत नाही, बरोबर. एकदा भेटलेली जी माणसं असतात, भले आपल्याला रोज नवीन भेटतात, पण ती अगदी प्रेमाने भेटलेली माणसं असतात ना, ती कधी विसरत नाहीत. आता बसलोय रेल्वे.
आपली किती आठ चाळीसची होती ना, ती साडे अकराला आली.
आठ चाळीसची गाडी होती आमची. पावणे बारा वाजलेत आता.
हो, पावणे बारा झाले.
पावणे बाराला आली म्हणजे किती लेट झाली बघा. तीन तास आम्ही विनाकारण माशा मारत बसल्यागत स्टेशनवर बसून राहिलो. दमलो गरमीनं, बेहाल, दंगा गोंधळ.
आतमध्ये आता बरं वाटतंय ना?
आता आतमध्ये आलो नाही, एवढं बरं वाटायला लागले.
एसी
कोयना एक्सप्रेस लेट झाली होती आज. बारापर्यंत आम्ही पुन्हा सोडलं असतं, पण असो मला वाटलं आता कॅन्सल बिन्सल झालं तर आणि उद्यावर जाणार.
हम्म
आता आम्ही जेवतो, भूक लागली. बारा बारा वाजून गेले ना ग.
जेवतो. पहिले तुम्ही माझी सोय केली, गोड लागतं जेवल्यावर म्हणून थोडी जिलेबी आणली.
जिलेबीची हा
जी आज ठीक रहेगा भैया, अब कल तो मंडे उंडे हो गया खत्म, अब देखता हूँ आज से अच्छा रहना।
प्लेट,
प्लेट आणले
चमची चमची तुझं असंच गेलं वाटतं सगळं.
जी।
म्हणून दोन डझन परत विकत आणले. काय गं करू मग, ते लागतं ना आपल्याला.
हम्म.
हेलो.
पापड चटणी आणली आहे. तुला ऍपल आणलेलं ग खायला.
शक्यतो प्रवास करताना बऱ्याचशा गोष्टी बाहेरच्या टाळतो. हा इमर्जन्सी असेल, कधी काही घेतलं नसेल तर त्यावेळेला ॲडजस्ट करतो. पण आईने काय केलं ते घरच्यांसाठी सुद्धा स्वयंपाक बनवून ठेवला आणि सोबत आमच्यासाठी सुद्धा प्रवासामध्ये सुद्धा तिने घेतलेल्या होत्या. चपाती होती, पापड चटणी होतं आणि सोबतच लपतपाशी मोडाची भाजी.
हा घेते की मी, तू खा. तू काय खाल्लेलं नाही सोडा, मी नाश्ता केलाय.
हा पण घे ना तुला पहिला.
आई बघ घेते की मी इथं.
तर आता किती वाजलेत ग आई?
चार वाजले.
चार वाजलेले आहेत. चार वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत पुण्यामध्ये. शक्यतो बापरे, आपण किती दोनला पुण्यात यायचो, बाराला, ते चारला पुण्यात.
पुन्हा सोडला बाराला. चार
अगं मग घरी कधी पोहोचणार?
रोज बारापर्यंत.
रातच्या साडे नऊला आपण घरी पोहोचलो असतो.
व्हिडिओ घेते हो, व्हिडिओ घेते.
ते आता किती वेळ होणार आहे आणि काय होणार आहे, भयानक लेट झाली गाडी. हं आता मला सांग, चारला पुण्यामध्ये आले, हं जी गाडी बाराला पुण्यात यायची चारला आले.
हो, ती चारला आली.
आता मग इथून अजून तू विचार कर,
अजून पाच तास पुढे जायचं.
हां, पूर्णपणे ए सी ट्रेन आहे. आम्हाला स्वच्छ स्वच्छ उश्या आहेत, स्वच्छ अंथरायचं आहे, स्वच्छ पांघरायचं आहे.
झोप.
आम्हाला काही नाही प्रॉब्लेम.
आणि मेन म्हणजे डब्यात कोण नाहीये.
दोन दिवस दोन दिवस जरी प्रवास करायला लावला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण काय आहे ना, पुढची वाट बघत बसलेले आहेत. मेन म्हणजे घरच्यांची ओढ लागली.
हा, तास. हो.
इकडं सगळं सोयी सुविधा आहेत, पण घरच्यांची ओढ आहे, कधी जाईन झाले. कुठं आलोय का आपण?
आता येऊ पाच मिनिटात कोल्हापूर येतंय ग.
पाच मिनिटात कोल्हापूर. माझा मोबाईल झाला स्विच ऑफ. तर दुपारपासून मोबाईल स्विच ऑफ आहे. आईच्या मोबाईलमधले हे तुम्हाला क्लिप आहे. आई घेतलं ना पण सगळं
घेतलं ग. आपल्याकडे होतच काय सोना घ्यायला? एक बॅग घेऊन आलोय दोघी.
होतच काय सोड आपल्याकडे.
मग काय होतं आपल्याकडे आणायला?
अजून जातेच ही गाडी, थांबली का नाही अजून बघ.
थांबली.
नाही थांबली. रात्रीच्या साडे अकरा वाजलेले होते. तुमचे दादा वेळेच्या आधीच एक पंधरा वीस मिनटं येऊन थांबलेले होते. त्यांचे मित्र पण आहेत, कारण आम्हाला रिक्षाने जावं लागणार होतं. दोघी होतो आम्ही त्यामुळं.
नमस्कार. होय, आता काय.
दोघे पण बरमुड्यावर.
होय. आईचं झालं ना? होय. हा, मग आता सांगितलं सोनाली.
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. इथून आता जात आहोत घरी, पण काहीही मूड नव्हता, एवढं थकलेलं होतं, कारण प्रवास म्हणले की खूप थकायला होतं. असं आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.